नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज इथे मी मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे मंचुरियन बनवलेले आहे, खूप टेस्टी झालेले आहेत. चला तर आपण साहित्य आणि कृती बघूया. तर इथे मी अर्धा कोबी, एक गाजर, एक सिमला मिर्च, कांदापात, कोथिंबीर, लसूण पाकळ्या घेतल्या दहा बारा, एक इंच आल्याचा तुकडा आणि हे सर्व आपल्याला आता बारीक कट करून घ्यायचं आहे. तर गाजर मी स्वच्छ धुवून किसून घेतलेलं आहे, कांदापात बारीक चिरून घेतली, सिमला मिर्च बारीक चिरली आहे, कोबी पण एकदम छान बारीक चिरून घेतलं आहे, अद्रक किसून घेतलेलं आहे आणि सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. कोबीमध्ये मी एक चमचाभर मीठ टाकून दहा मिनटं ठेवलं होतं आणि जे कोबीला पाणी सुटतं ते पाणी मी चांगलं दाबून पिळून घेतलं. त्यानंतर त्यानंतर हे सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलं. तर त्यात मी दोन चमचे सोया सॉस, एक चमचे रे एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा काळी मिरपूड आणि दोन चमचे मैदा, तीन चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केलं आहे. तर मैदा आणि कॉर्नफ्लॉवर गरजेनुसार आपल्याला ॲड करायचं आहे, मैद्यापेक्षा कॉर्नफ्लॉवर जास्त वापरायचं आहे. तर मला एकूण इथे सहा चमचे कॉर्नफ्लॉवर लागला आहे आणि अडीच ते तीन चमचे मैदा लागलेला आहे. आता हे एकत्र करून घेतल्यानंतर ह्या मिश्रणाला चांगलं बाइंडिंग आलं आहे आणि याचे चांगले गोल गोल गोळे वळले जात आहेत. तर हे आपल्याला आता तळून घ्यायचे. तर तळून घ्यायला खूप कडकडीत तेल नाही पाहिजे आणि थंडही नको आहे, मीडियम अशा हीटवरती हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. आणि ह्या ठिकाणी आपले मस्त व्हेज क्रिस्पी मंचुरियन तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.